नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. आता प्रिया महिपतच्या घरी दारू पिऊन पूर्ण नशेमध्ये असते आणि जेव्हा ती घरी आल्यानंतर मधुभाऊ समोर आल्यावर तिच्या समोर आता एक मोठा धक्का असतो. परंतु मधुभाऊ हे प्रियाला जेव्हा त्या दारूच्या नशेतच विचारतात तेव्हा आता प्रिया कशाप्रकारे आपलं सगळं जे काही केलेले गुन्हे आहेत ते दारूच्या नशेतच मधुभाऊ समोर मांडते आणि तिने मधुभाऊंना कशाप्रकारे अडकवलंय, कोर्टात खोटी साक्ष दिली, तेव्हापासून ते पूर्णपणे तिने आतापर्यंत जे काही गुन्हे केलेत त्या सगळ्या गुन्ह्यांची कबुली आता मधुभाऊंसमोर प्रियाने दिलेली असते. एवढेच नाही तर आता मी प्रिया आहे, प्रिया मी तन्वी नाही, हे सगळ्या सत्याची ही कबुली आता तिने मधुभाऊंसमोर दिलेली असते. आणि या सगळ्या आता सत्याची कबुली दिल्यानंतर तर हे सगळं arjun आणि sayli यांनी लपून छपून रेकॉर्ड केलेलं असतं. तर आता प्रिया ही तन्वी नसून ती प्रियाच आहे हे सगळं आता सत्य घरासमोर आलेले आहे. मग आता नेमके arjun आणि sayli कशाप्रकारे प्रियाचा पर्दाफाश करणार, तिचं हे सगळं जे काही रेकॉर्डिंग आहे ते पूर्ण किल्लेदार व सुभेदार कुटुंबाला दाखवून तिची कशाप्रकारे घरातून चांगलीच हकालपट्टी करणार आणि किल्लेदार म्हणजेच रविराज देखील कशाप्रकारे प्रियाला थोबडवणार हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण भागात पाहिलं की इथे sayli ही arjun ला मोटिवेट करते, त्याला प्रेरित करते की arjun सर काही झालं तरीही ही केस तुम्हीच लढू शकता आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास ती निर्माण करते आणि याच आत्मविश्वासाच्या बळावर पुन्हा arjun केस लढण्यासाठी इथे आता तयार झालेला असतो. म्हणून arjun, मधुभाऊ आणि sayli तिघजणही आता प्रियाच्या रूमची झडती घेतात आणि झडती घेतल्यानंतर आता सायलीचा लहानपणीचा जो फोटो असतो तो फोटो मधुभाऊने पाहिलेला असतो आणि तो फोटो पाहिल्यानंतर इथे आता मधुभाऊ हे डायरेक्ट सायलीला म्हणतात की साहूबाळा, हा बघ, हा तुझ्या लहानपणीचा फोटो आहे, पण इथे प्रियाच्या रूममध्ये काय करतोय हा नक्की काही गडबड तर नाही नास. आता मधुभाऊ हे सायलीला विचारतात, त्यावेळेला sayli म्हणते की मधुभाऊ हा माझ्या लहानपणीचा फोटो, हा तर फोटो सगळ्यांसमोर आहे, म्हणजेच घरात इथे प्रतिमा हत्या बरोबर पूर्णाजी बरोबर हा फोटो मी पाहिला होता जेव्हा मी पहिल्यांदा या घरी आले होते तेव्हा. मग मधुभाऊ म्हणतात की हो साऊबाळा, अगं काहीतरी गडबड आहे, हा तुझ्या लहानपणीचा फोटो आहे आणि हा प्रियाकडे कसा काय आहे, नक्की हा काय मामला आहे. तेव्हा arjun ही मधुभाऊंना तेच म्हणतो की मधुभाऊ हा फोटो तर तन्वीचा आहे, मग प्रिया हीच तन्वी आहे, मग तिच्याकडे हा फोटो असणारच ना. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की नाही नाही, काहीतरी तुमच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजेच काहीतरी मिस्टेक होती आहे, हा फोटो आहे ना, हा माझ्या साऊबाळाचाच आहे आणि हे सगळं मला लक्षात चांगलं मी कसं विसरू शकेन, अहो मी बापाच्या मायेने तिला वाढवले. मग arjun ला आणखीन संशय येऊ लागतो. arjun म्हणतो की हा साक्षी विलास मर्डर केस या गोष्टीचे वळण दुसरीकडेच कुठेतरी घेते हे ना, नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे जे आपल्याला माहीत नाहीये. तेव्हा मग arjun आणि sayli पुन्हा एकदा कपाटाची शोधाशोध करू लागतात. त्याच वेळेला arjun म्हणतो की मिसेस sayli एक काम करा, मग जर ही हा तुमचा फोटो असेल तर मग प्रियाचा फोटो असेलच ना, कुठेतरी शोधा, म्हणून ते सगळे आता ते प्रूफ आहेत ते शोधायला सुरुवात करतात, परंतु कुठेही ते प्रूफ आता मिळत नाहीत. म्हणून आता मधुभाऊ हे arjun ला म्हणतात की हे बघा, मला वाटत की काहीतरी नक्कीच गडबड आहे, आपण या गोष्टींचा शोध घेऊया. तेवढ्यातच इथे आता arjun म्हणतो की मला असं वाटतंय की काहीतरी आता गडबड होईल, आपण एक काम करूया, बराच वेळ झालाय, आता ही रूम आपल्याला सोडायला हवी. इथे प्रिया येऊन उभी राहिली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आपण एक काम करूया, आपण आता जरा लक्ष ठेवूया बाहेर की प्रिया येते की नाही ते. आणि जग्या वस्तू होत्या त्या जशाच्या तशा arjun आणि sayli आणि मधुभाऊ व्यवस्थित ठेवून देतात. परंतु जो सायलीचा लहानपणीचा जो फोटो असतो तो फोटो मात्र मधुभाऊ स्वतः जवळ घेतात, कारण त्यांना त्या फोटोचा पूर्ण उलगडा करायचा असतो. नंतर प्रिया ही नागराज कडून जायला निघालेली असते आणि म्हणते की बरं काका चला मी निघते, काय ना म्हातारी आहे ना तिची मला काळजी घ्यायची आहे. तेव्हा नागराज हसायला लागतो आणि म्हणतो की अगं आता तुझीच काळजी कोण घेणार आहे काय माहिती. त्यावेळेला मग आता प्रियाला टेन्शन आलेलं असतं. प्रिया कशी तरी लडखडत तडखडत घरी आलेली असते आणि समोर बघते तर समोर कोणीच नसतो, कारण प्रियाला खूप उशीर झालेला असतं. तेव्हा आता प्रिया ही आतमध्ये येते आणि अश्विन देखील अजून आलेला नसतो, म्हणून तिला जरास टेन्शन आलेलं असत. प्रिया ही स्वतःच्या रूमकडे वळतच जाणार असते आणि म्हणते की आता जर मी अशा अवस्थेत या दोन म्हाताऱ्यांकडे गेले तर मात्र माझा प्रॉब्लेम होईल, त्यापेक्षा मी आता गपचूप जाते रूममध्ये आणि रूममध्ये जाऊनच मी काय ते बघते. तेवढ्यातच मधुभाऊंना चाहू लागते की खाली कोणीतरी आलंय, म्हणून पटकन मधुभाऊ आता समोर येतात. त्याच वेळेला arjun आणि sayli ठरवतात की एक मिनिट मधुभाऊंना पुढे जाऊ दे, आपण तोपर्यंत तिथे जाऊया, तर आता यांना काही संशय लागू नये म्हणून मधुभाऊ सुरुवातीला पुढे जातात आणि तिथे प्रिया असते आणि प्रियाला बघून मधुभाऊ म्हणतात की अगं तू इतका वेळ इथे काय करतेस प्रिया? तेव्हा मग ती म्हणते की हे बघा मधुभाऊ, मला प्रिया वगैरे बोलू नका, माझं नाव ना तन्वी, त्यामुळे मला तुम्ही तन्वी अशी हाक मारा. त्यावेळेला आता arjun च्या लक्षात येतं की इथे मधुभाऊ तर पुढे गेलेत, परंतु आपण लपून शपून जरा लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रियाच्या बोलण्यावरून arjun ला जरासा संशय येतो की कदाचित ही दारू वगैरे पिऊन आलीये म्हणून. arjun आणि sayli हे बाजूला लपूनच असतात. तेव्हा मधुभाऊंना थोडासा दारूसारखा वास येतो. तेव्हा मधुभाऊ विचारतात की प्रिया अगं काय हे तू दारू पिऊन आलीयस? तेव्हा मग आता ती जराशी लडखडत बोलते की तुम्हाला काय करायचं मधुकर पाटील, काय ना आता मी तुमच्या त्या आश्रमामध्ये थर्ड क्लास राहत नाही, त्यामुळे तुम्ही मला नको ते प्रश्न विचारू नका आणि काहीच गरज आहे तुम्हाला या प्रश्नांची विचारायची, इथे हे काय तुमच आश्रम आहे का हे घर आहे सुभेदारांचं, इथे तुम्ही कोण प्रश्न विचारणारे आश्रित आहात ना, तर आश्रितासारखे राहा असं ती त्यांना टोमणा मारते. तेव्हा मात्र मधुभाऊंना खूप वाईट वाटतं. मधुभाऊ म्हणतात की अगं हे काय करतेस काय तू, तुझं तुला तरी कळतंय का अगं, एका बाजूला आश्रमात वाढलेली sayli आणि एका बाजूला तू, अगं कशी अशी वागतेस तू, अगं कसं इतकं टोकाचं वागतेस, तुझा तुला तरी कळतंय का इतक्या सगळ्या गोष्टी तू कशा चुकीच्या वागू शकतेस? त्यावेळेला मग आता प्रिया म्हणते की हे बघा, तुमचं नाही तत्वज्ञान माझ्यासमोर पाजळू नका, मला आधीच खूप कंटाळ आलेला आहे, मला माझ्या खोलीमध्ये जायचे. त्याच वेळेला आता arjun हे सगळं लपूनच पाहत असतो. तेव्हा मधुभाऊ ठरवतात की प्रियाला हे सगळं विचारायचं की नक्की तू असं का वागतेस म्हणून. त्याच वेळेला आता प्रियाला ते विचारतात की मला सांग की sayli चा लहानपणीचा फोटो तुझ्याजवळ कसा काय का आला. त्यावेळेला आता तिला धक्का बसतो. ती म्हणते की म्हणजे तुम्ही काय केलं नेमकं, माझ्या रूममध्ये गेला होतात का तुम्ही, म्हणजे कोण तुझी sayli वगैरे पण गेली होती का? तेव्हा आता तिला राग येतो. मधुभाऊ म्हणतात की हे बघ प्रिया, तू जे काही वागतेस ना ते खूप चुकीचं वागतेस, मला कळतंय की तू आता चुकीच्या संगतीत, परंतु किल्लेदार कुटुंबामधून आता तू सुभेदारांकडे आलीयस तर तुला दोन्ही कुटुंब चांगली मिळाली ग, पण तू अशी का वागतीयस? आता सुभेदारांच्या घरी आल्यावर तरी सुधार स्वतःला आणि असं वागू नकोस. पण माझ्या साहूचा लहानपणीचा फोटो तू घेऊन काय करणार आहेस, नेमकी काय गडबड करणार आहेस तू मला सांगस. आता मधुभाऊ हे तिला रागानेच विचारत असतात. त्यावेळेला मात्र आता इथे प्रियाही चिडूनच त्याच्याकडे बघते आणि म्हणते की हे बघा मधुकर पाटील, एक गोष्ट लक्षात ठेव, मला तू काहीच विचारू शकत नाहीस आणि तुला माहिती पण नाहीये मी काय काय केले ते, असं म्हणून आता ती तिथे बोलायला लागते. त्यावेळेला arjun ला आता हे सगळं ऐकून धक्का बसत असतो. arjun आता एक्सेप्ट करत असतो की काहीतरीही बोलावं आणि पटकन मी काहीतरी रेकॉर्ड करावं म्हणून. आता arjun हा पटकनच व्हिडिओ कॅमेरा चालू करतो. तेव्हा sayli ही तिथून असते आणि तिनेही रेकॉर्डर चालू केलेलं असतं, कारण दोन्ही बाजूने ते दोघेही पुरावा मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आता प्रिया सांगत असते की तुम्ही ना अंदाजाही लावू शकत नाही तेवढ्या गोष्टी मी केल, तुम्हाला माहिती आहे तुम्ही कुणाच्या जाळ्यामध्ये अडकलात, कोणामुळे तर माझ्यामुळे, माझ्या स्टेटमेंटमुळे तुम्ही अडकलात आणि आता तुम्ही अडकणारच आहात, त्याच्यामुळे दुसऱ्या गोष्टीची तयारी करू नका. आता साक्षी सुटली तर तुम्ही आता मस्तपैकी जेलची रवानगी व्हायला तयार व्हा, कारण तुम्हाला जेलमध्ये टाकणारच आहेत आणि जन्मठेप होणार आहे. म्हणून आता तुम्ही जास्त फडफड फडफड करू नका, जेवढे दिवस राहिले तेवढे दिवस गपचूप इथे जगा आणि नंतर जेलमध्ये चढा आणि शेवटी मरास. आता ती त्याला बोलते. त्याच वेळेला आता arjun च्या लक्षात येत असत की हे सगळं जे काही प्रिया बोलते ते आपल्याला केससाठी खूप महत्त्वाचं असणार आहे, म्हणून ते पूर्णपणे प्रियावर लक्ष ठेवून असतात. आता प्रिया जे काही बोलते ते सगळं रेकॉर्ड होत असतं. आता इथे sayli ला sayli चा फोटो कसा या प्रश्नाचे उत्तर देखील ती द्यायला कमी करत नाही, कारण ती दारूच्या नशेत असते आणि काहीही बडबडत असते. ती म्हणते की तुम्हाला माहिती का मधुकर पाटील, कारण sayli चा फोटो माझ्याकडे आहे. कारण का माहिती, कारण sayli असण्याची या घरामध्ये मी आहे, म्हणजेच या घरामध्ये मी तन्वी म्हणून वावरते ना ती कोणामुळे माहिती आहे, फक्त तुमच्या sayli मुळे. तुमची जी sayli आहे ना तीच खरी तन्वी आहे.
पण तुम्हाला तर काय माहीतच नाही, तुम्ही तर फार गडबडलेले आहात, तुम्हाला कोणाला कशाला काय कळतंय. तेव्हा आता arjun आणि sayli यांना धक्का बसतो. arjun च्या लक्षात येतं की तन्वी म्हणजेच माझी sayli च आहे. तेव्हा आता पुढे ती सांगायला सुरुवात करते की मला काय करायचं होतं, तर मला लग्न करून या घरामध्ये यायचं होतं, arjun ची बायको बनून, म्हणून मी तन्वी असल्याच नाटक केलं आणि या घरामध्ये शिरले. त्या प्रियाचा मला कंटाळा आला होता, म्हणून मी आता लग्न करून या घरात शिजले. परंतु तुम्हाला एक गोष्ट माहीत नाही की ती sayli शेवटी माझ्यामध्ये आलीच, म्हणजेच खऱ्या तन्वीचंच arjun बरोबर लग्न झालं. परंतु मला मात्र या सगळ्याचा खूप राग होता, काही करून या घरामध्ये येऊन मला त्यांना अडकवायचंच आहे, म्हणूनच मी आता त्या अश्विन, त्या वेड्या अश्विन बरोबर लग्न करून इथे आले का, तर मला या घरात राहायचंय. या इथल्यावर आता arjun आणि sayli च्या तळपायाची आग मस्तकात जात असते. नंतर पुढे ती म्हणते की तुम्हाला माहिती आहे, आज arjun काहीच करू शकला नाही, आज तो लुजर लुजर आणि महिपत आज जिंकलाय, कारण तो जिंकला कारण त्याची मुलगी आज सुटली आणि तुमचा तो जावई दीडशहाना arjun सुभेदार आज हरला आणि आज तर त्याच्या हरण्याची सुरुवात आहे, तो असाच हरणार आणि तुम्ही पण जेलमध्ये जाणार. त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त विश्वास टाकू नका बरं का. काय ना की तुम्हाला किती काही झालं तरीही आता अडकाव लागणार आहे, कारण ती दामी जी वकील आहे ना, ती वकील ही फार प्रख्यात आहे आणि ती काही झालं तरीही साक्षीला या सगळ्यातून सोडवणार आणि तिला माझी साथ आहे, कळलं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची ही सुरुवात झालेली आहे. म्हणून मधुकर पाटील तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही काहीच करू शकणार नाही, कारण पूर्ण बाजूने तुम्ही आणि तुमचा तो जावई आणि तुमची ती लेक सो कॉल्ड sayli ती पण अडकली, या सगळ्यामध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा आता मधुकरला तीच हे वागण ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर दुसरीकडे साक्षी ही या सगळ्या संकटामधून बाहेर पडलेली असते, परंतु तिला खूप भीती वाटत असते आणि जेलमधून ती नुकतीच सुटलेली असते. परंतु मित्रांनो, या साक्षीला खूप त्रास होत असतो, कारण ती या सगळ्यामधूनच अडकून असते. तर महिपत ठरवतो की आता मी काय करू, म्हणजे माझ्या लेकीला या सगळ्यातून मी सोडवू तरी कसं, कारण माझं लेकरू या सगळ्यामध्ये भयंकर अडकलेला आहे, आता काय करायचं. परंतु तिला तिथेच झोपी घालून आता महिपत आणि नागराज या दोघांची ही छानपैकी पार्टी ही सुरूच असते. त्यावेळेला महिपत आता म्हणतो की नागराज काय करायचं, मला माझ्या लेकीला या सगळ्यातून बाहेर काढायचंय, कसं बाहेर काढू, काय करू, मला काहीच कळत नाहीये असं महिपत बोलत असतो. त्याच वेळेला नागराज म्हणतो की हे बघ, नको काळजी करूस, होईल सगळं व्यवस्थित, तुझी लेक आहे ना, या सगळ्यातून पडेल बाहेर, अनेक कस आहे ना महिपत, तुला या सगळ्याची सवय आहे, परंतु तुझी लेक ना या सगळ्यातून नाही बाहेर पडू शकत, म्हणून जरा वेळ दे तिला, होईल सगळं व्यवस्थित आणि काळजी करू नकोस. ते arjun ला तर आपण अडकवणार आहोत. तेव्हा आता पुन्हा एकदा महिपतला त्या arjun चाच राग आलेला असतो, म्हणून तो म्हणतो की काय करून आता त्यांना arjun ला मी सोडणार नाही आणि पण माझ्या लेखीजकडे माझी लक्ष आहे, त्यामुळे तिला या सगळ्यातून बाहेर काढलं पाहिजे.
तेव्हा नागराज म्हणतो की हो, आता आपण लवकरात लवकर काहीतरी करूया आणि तिला या सगळ्यातून आपण आता बाहेर काढूया. तेव्हा महिपत म्हणतो की नाही नाही, माझ्या काही वेळ नाही, मी एक काम करतो, मी ना आता त्या दामिनी वकिलालाच फोन लावतो आणि तिला ही गोष्ट सांगतो. तेव्हा लगेच आता नागराज म्हणतो की अरे काय करतोस का तू, तो महिपत वेडवेड लागलाय काय, अरे ती वकील आहे, वकील ती थोडी कुठली मानसोपचार तज्ज्ञ आहे, पण तरीही महिपत हा दारू पिलेला असतो. दारूच्या नशीत आपल्या मुलीसाठी काय करावं काय नाही हे त्याला काहीही सुचत नसतं, म्हणून तो पटकन दामिनीला कॉल लावतो आणि दामिनी कॉल देखील उचलते आणि म्हणते की बोला काय काम आहे. तेव्हा आता तो म्हणतो की मॅडम एक प्रॉब्लेम झालाय. तेव्हा ती म्हणते की कसला प्रॉब्लेम, काय झालं काय. तेव्हा मग तो सांगायला सुरुवात करतो की माझी साक्षी आहे ना, ही घरी तर आली तुमच्या कृपेने, पण प्लीज काहीतरी करा ना, ती ना या सगळ्यामधून बाहेर पडू शकत नाहीये. तेव्हा दामिनी आता त्याला ओरडते आणि म्हणते की हे माझं काम नाहीये, मी तुमची केस घेतली आहे, ती कोर्टात लढण्यासाठी इथे मी तुमची काहीच मदत करू शकत नाही, तुम्हाला तुमचं काय ते बघावं लागेल असं म्हणून ती रागाने फोन कट करते आणि महिपत तोंडावर आपडतो. नागराज म्हणतो की अरे मी तुला सांगितलं होतं ना, या सगळ्या गोष्टीने काहीच नाही होणार, तू उगच फोन लावलास. मग आता पुन्हा महिपत टेन्शनमध्येच. तर इथे arjun हा सगळ्या गोष्टी लपून शपून चांगल्याच ऐकत असतो. प्रियाही म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे मधुकर पाटील, आता मी कुठून आली, मी आता महिपतच्या घरून आली आणि त्याच्याकडूनच मी पार्टी करून आली आणि या सगळ्या गोष्टींच सेलिब्रेशन होत आज त्यांच्या घरी आणि आज साक्षी सुटली, हळूहळू तुम्ही जेलमध्ये जाल, साक्षी पूर्णपणे निर्दोष होईल, परंतु तुम्ही या गोष्टींमध्ये अडकून राहाल. आता ती चल बाजूला हो म्हाताऱ्या असं म्हणून मधुभाऊंना बाजूला करत स्वतःच्या खोलीत निघून जाते, परंतु तिचे सगळे प्रूफ्स हे जमा झालेले असतात, ते तिला काहीच माहीत नसतं. arjun आणि sayli यांनी सगळे काही तिचे हे जे काही पुरावे ते ठेवलेले असतात. तर आता इकडे दुसरीकडे मित्रांनो, सुमन ही नागराजच्या कपाटामध्ये म्हणजेच काहीतरी शोधण्यासाठी गेलेली असते. तेवढ्यातच तिच्या हाती एक छोटंस गाठोड लागतं. आता ती विचार करते हे कसलं गाठोड आहे, म्हणजे यांच्या कपाटात कसल गाठोड, म्हणून तिला जरास आता आश्चर्यचकित व्हायला होतं आणि ते ते गाठोड बघायला जाते आणि ते गाठोड जेव्हा ती बघायला जाते त्याच वेळेला तिला आता मोठा धक्का बसतो. ती म्हणते की याच्यामध्ये हा कोणाचा लहानपणीचा फोटो आहे. तेव्हा मग तोच फोटो ती दाखवण्यासाठी प्रतिमा जवळ येते आणि प्रतिमाला म्हणते की वहिनी तुम्हाला बघा ना, ही कोण आहे, मुलगी ओळखता येतंय का, म्हणजे ही मुलगी ना अगदी मला असं वाटतंय की आपली जी तन्वी ना तिच्यासारखी दिसते, पण आपली तन्वी तिचा तर फोटो ती लहानपणी तर वेगळी दिसायची ना, नेमक हे सगळं काय आहे असा ते विचार करत असतात. त्याच वेळेला इथे आता ती विचार करत असतानाच प्रतिमा म्हणते की बघू ग, खरंच खूप गोड फोटो आहे, मला ना असं वाटतंय की कदाचित हा ना sayli चा फोटो असावा, कारण sayli च ना अशाच प्रकारच गाठोड आहे.
ना आश्रमातून गायब झालं होतं, मग ते गाठोड कदाचित तिचं तर नसेल ना असा विचार आता प्रतिमाच्या डोक्यात येत असतो. परंतु इथे sayli ला टेन्शन आलेलं असतं. arjun आणि sayli या दोघांनाही आता प्रियाच्या लहानपणीचा फोटो शोधायचा असतो, कारण त्यांना पुराव्यासकट पूर्ण कुटुंबासमोर प्रियाचा खरा चेहरा आणायचाच असतो. arjun आता विचार करतो की मिसेस sayli काय करताय तुम्ही, म्हणजे कसला विचार करताय? तेव्हा sayli म्हणते, arjun सर मला ना खरंच खूप राग आलाय प्रियाचा, पण पुऱ्याच्या शिवाय आपण काहीच बोलू शकत नाही ना, म्हणून मला गप्प बसावं लागते. arjun म्हणतो की हो ना मिसेस sayli, मला पण या सगळ्याचा राग आलाय, प्रियाचा रेकॉर्डिंग तर आहे, परंतु तिच्या जर लहानपणीचा फोटो आपल्यासमोर आला तर खरंच बरं होईल. तर इथे प्रिया ही झोपेतून जागी झालेली असते आणि या सगळ्यानंतर ती दारूच्या नशेत येत काही बडबडली की काय असं तिला आठवत असतं. ते विचार करते की काल रात्री माझ्यासमोर मधुभाऊ आले होते, मग त्यांच्यासमोर मी काही बडबडली तर नाही ना. इथे प्रियाच्या मनाला तीच भीती लागून राहिलेली असते, परंतु मधुकरच कोण ऐकणार आहे असा विश्वास तिला असतो. तर आता arjun आणि sayli सगळ्या गोष्टींचा पुन्हा विचार करत असतात. तर arjun म्हणतो की मिसेस sayli, या सगळ्यामध्ये एक आनंदाची गोष्ट घडली आहे, ते म्हणजे तुम्हाला कळतंय का की तुम्ही तन्वी आहात, ही खरीच गोष्ट आहे का? तेव्हा arjun म्हणतो की मिसेस sayli, या बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये प्रियाने स्वतःला तन्वी असल्याचं प्रूफ केलंय, मग नक्की तिने काय काय केलंय या सगळ्या गोष्टींचा शोध घेतला पाहिजे. इथे नागराजच्या कपाटामध्ये गाठोड सापडलेलं असतं. आता प्रतिमा विचार करते की मी एकदा sayli शी फोन करून याबद्दल बोलू का, कारण हे जे फोटो सापडलाय तो कदाचित sayli चा तर नसेल, परंतु हे नागराजच्या कपाटात काय करतंय असाही प्रश्न त्यांना पडलेलाच असतो. म्हणून आता ते लगेच sayli ला कॉल लावतात आणि sayli शी बोलतात, कारण प्रतिमाला sayli शी बोलल्यावर खूप आनंद होत असतो. प्रतिमाच्या डोळ्यात पाणी येतं, ती म्हणते की बाळा sayli, अगं सगळं व्यवस्थित तर आहे ना तिकडे? तेव्हा sayli म्हणते की हो प्रतिमा आत्या, सगळं नीट, काळजी करू नका तुम्ही. तेव्हा मात्र sayli तिला काहीच खरं सांगत नाही की प्रियाचं काय चाललंय, काही नाही वगैरे. मग आता प्रतिमा त्या म्हणते की sayli अगं ना मला ना एक गाठोड सापडलंय लाल रंगाचं आणि त्या गाठोड्यात ना एक लहान मुलीचा फोटो आहे, मला असं वाटतंय तो कोणाचा फोटो कदाचित तुझा असेल का म्हणून ना मला काही कळत नाहीये, तू प्लीज जरा ते बघशील का? त्यावेळेला आता इथे sayli म्हणते की बरं ठीक आहे आत्या, तुमच्याकडे फोटो सापडलाय म्हणजे आम्ही येतो. तर आता sayli धावत धावत arjun चाललेला असतो आणि arjun ला ही गोष्ट सांगते की arjun सर, प्रतिमा त्यांचा फोन आला होता आणि एक लाल रंगाच गाठोड आहे ना, ते गाठोड त्यांना सापडले, कदाचित माझंच ते हरवलेल गाठोडे तर नसेल ना, असं दोघंजणी बोलत असतात. त्याच वेळेला मग आता इथे कल्पनाला टेन्शन आले असतं की arjun हा अजूनही सगळ्या गोष्टीतून बाहेर पडलेला नसतो, कारण तो स्ट्रेसमध्ये असतो हे तिला कळलेलं असतं आणि काही झालं तरीही आपला मुलगा इतक्या स्ट्रेसमध्ये आणि म्हणून ती विचारायला जाते. तेव्हा ते दोघजणी पुन्हा बाहेर पडत असतात आणि arjun ला कल्पना म्हणते की arjun हे काय, तू घरामध्ये धाड नाश्ता करत नाहीयेस, कोणाशी बोलत नाहीयेस, पूर्णाजीला टेन्शन आले या सगळ्याच तुला कळतंय का असं आता म्हणत असताना समोरून पूर्णाजी येते. तेव्हा मग आता पूर्णाजी arjun ला विचारते की arjun, काय चाललंय काय तुझं नक्की, म्हणजे तुला माझ्याशी बोलायचं आहे की नाही? तेव्हा arjun म्हणतो की हे बघ पूर्णाजी, मला कळतंय की तुला म्हणजे माझ्याशी बोलायचं नाही किंवा पण पूर्णाजी तुला इतकी आनंदाची बातमी मिळणार आहे ना की तुला कळणारच नाही की काय करू आणि काय नाही, आणि ती गोष्ट पूर्ण संपूर्ण झाली आणि माझ्यापर्यंत सत्य पोहोचलं की मी तुला ते नक्कीच सांगेन, परंतु थोडा तुझ्या या नातवावर विश्वास ठेव आणि वेळ दे. तेव्हा मात्र arjun च हे बोलणं ऐकल्यावर कल्पना म्हणते की तुझ्यावर विश्वास आहे रे, परंतु बाकीच्यांवर विश्वास नाहीये. तेव्हा मग आता हे ऐकल्यावर sayli ला बरं वाटतं की arjun सरांवर तरी यांचा विश्वास आहे. तर आता arjun म्हणतो की बरं मिसेस sayli, चला आपण निघूया. तेव्हा पूर्णाजी म्हणते की काय चालल arjun तुझं, तू आता परत या मुलीला घेऊन बाहेर पडतोयस. तेव्हा arjun म्हणतो की हो, आमचं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते झाल्यावर आम्ही नक्की परत येतो. तेव्हा इथे आता sayli म्हणत असते की पूर्णाजी आम्ही निघतो हा, असं म्हणून आता ती तिथून निघत असते, परंतु पूर्णाजी तिला काहीच बोलत नाही, कारण तिच्यावरचा राग हा त्यांचा कायमच असतो. तर आता इथे arjun आणि sayli हे दोघजणही या गोष्टींचाच विचार करत असतात की काय करायचे आणि काय नाही. जर आता प्रतिमाच्या घरी गेल्यानंतर arjun आणि sayli यांना जो फोटो सापडतो तो प्रियाचाच आहे का हे सिद्ध करण्यासाठी ते गेलेले असतात. आता arjun आणि sayli दोघेजणही प्रतिमाच्या घरी जातात. नागराज हा तिथे तर नसतोच, रविराज देखील नसतो, म्हणून आता arjun आणि sayli ला बरं पडलेलं असतं. arjun आणि sayli तिथे जातात आणि ते फोटो दाखवण्यासाठी म्हणून सांगतात. त्याच वेळेला प्रतिमा म्हणते की हो, हा फोटो आहे तो मी तुला दाखवते. आता फोटो पाहिल्यानंतर sayli ला धक्काच बसलेला असतो, कारण तो फोटो असतो तो लहानपणीच्या कोणाचा आहे, प्रियाचा आहे की काय हे तिच्या लक्षात येत नसतं. म्हणूनच ती आता ठरवतात की आपण हे सगळं मधुभाऊंना सांगूया. आता जेव्हा arjun आणि sayli तो फोटो मधुभाऊंना दाखवतील तेव्हा मधुभाऊ हे पटकन ओळखणार की हा फोटो प्रियाचाच आहे. मग आता नेमकं खरं खोटं कशाप्रकारे arjun sayli हे सुभेदार कुटुंबासमोर करणार आणि sayli हीच खरी तन्वी आहे हे arjun आता कशाप्रकारे मधुभावांच्या साथीने घरामध्ये सगळ्यांसमोर सिद्ध करणार हे पाहणं रंजकतेचे ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.